नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे मी थुंकीमार नाही. सुयोग ऑफिसमधून काहीसा वैतागलेल्या चेहऱ्याने घरात आला. ही गोष्ट त्याच्या आजोबांनी ओळखली होती. काय सुयोग महाराज, आज काय वैतागल्यासारखं झालं, ऑफिसमध्ये कुणाशी बिनसले की काय, की भांडण झालं बॉसशी? नाही हो आजोबा, विषय थोडासा ना वेगळा आहे, नेहमीचाच म्हणा. अरे पण काय सांगशील तर? अहो ट्रॅफिक ट्रॅफिकमध्ये मी असा होतो, उभा होतो आणि समोर असलेल्या एका कारमधल्या दोन चार मुलांनी, तरुण मुलांनी खिडकीतून बाहेर पाहत ते ते थुंकले. दोघं ते चौघं बाहेर थुंकले. वाऱ्यामुळं त्या थुंकीतले काही कण माझ्या चेहऱ्यावर येऊन पडले. मला ना कसंसंच झालं आजोबा, काय सांगू. अरे मग काय होणारच की, काय लोकांना खरंच ना. अहो मग मी तिथून अगदी मला असं वाटलं की आता चला गा रस्ता सोडावा आणि कुठंतरी पाणी शोधून आधी तोंडावर तोंड स्वच्छ करावं, चेहरा स्वच्छ करून घ्यावा. पण कसलं काय, त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडता येईल तर खरं ना. मग काय, ऑफिसमध्ये गेलो आणि आधी चेहऱ्यावर तोंडावर पाणी मारलं, तेव्हा कुठं स्वच्छ आणि छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. तोपर्यंत माझ्या मनात राग, वैताग, चीड होती. अहो हे काय, सार्वजनिक ठिकाणी सर्रासपणे थुंकता काय? तुम्ही शाळेत शिकत होते तेव्हा तुम्हाला चला आता आपण थुंकणं शिक शिकूयात असा एखादा धडा होता का? कधी आपल्याला शिक्षकानं, मॅडमनी असं कधी शिकवलं का, चला बरं जिथे जागा मिळेल तिथे थुंकूयात, असं काही आपल्यावर संस्कार झालेत का? नाही. मग ही सवय आली तरी कुठून, मला हेच कळत नाही आजोबा. अहो जो तो मिळेल तिथं थुंकत असतो. पान मसाला खायचा, गुटखा खायचा किंवा अकारणही अनेकदा थुंकणारे लोक माझ्या आजूबाजूला मला दिसतात ना, तेव्हा मला अक्षरशः चीड येते. ह्यांचं करायचं काय हा प्रश्न मला पडतो. करायचं काय, हां ते तर आहेच, हा फार मोठा प्रश्न आहे. बघ ना, अनेक सार्वजनिक इमारती असतील, सरकारी इमारती असतील, बसस्टँड, रेल्वे स्थानक, तिथं ना अनेक प्रकारच्या पिचकाऱ्या मारलेल्या दिसतात. हे असेच लोक, अशाच पद्धतीचे प्रवृत्तीचे लोक अशी घाण करत स समाजात वावरत असतात. यांना कुठलाच धाक राहिलेला नाही, कुठला नियम नाही, धरबंध नाहीत. पण यांना काहीतरी तर सांगितलं पाहिजे, यांचे कान कोणीतरी धरले पाहिजेत, मला असं वाटतं, मनातून वाटतं. पण नुसतं असं वाटत नाही आजोबा, आता मला काहीतरी करायचंच आहे. बघा तुम्ही, सुयोग असाच तडतड करत आपल्या रूममध्ये निघून गेला. तो दिवस निघून गेला. दोन चार दिवसानंतर सुयोग समोर आल्या आ येताच त्याच्या आजोबांनी त्याला पुन्हा विचारलं, काय महाराज, काय ठरवलं मग सार्वजनिक स्वच्छतेच्या एकूण प्रकल्पाविषयी? हो आजोबा, तयार आहे. काय तयार आहे? आराखडा. नेमका कसा? अहो आजोबा, आता आम्ही चार दोन मित्रांनी मिळून एकत्र येऊन असं ठरवलं आहे की एक आपण सोशल मीडियावर एक अभियान राबवायचं, त्यासाठी एक मंच स्थापन करायचा. आमच्यासारखे आम समविचारी जे लोक आहेत त्यांना एकत्र आणायचं. भले आम्ही फिजिकली एकत्र येऊ अथवा नाही, पण आमच्यातला विश्वासाचा जो बंध आहे त्या जोरावर आम्ही हा एक मंच सुरू केलेला आहे. मी थुंकीमार नाही अशा पद्धतीचं हे कॅची स्टेटमेंट असेल. म्हणजे म्हणजे काय? अरे अहो आजोबा, म्हणजे काय की या अभियानात जो सहभागी होईल ना तो जाहीरपणे सांगेल की मी थुंकीमार नाही. म्हणजेच मी शपथ घेतो की मी सार्वजनिक ठिकाणी कुठेही थुंकणार नाही. पान खाऊन, पान मसाला खाऊन, तंबाखू खाऊन, गुटखा खाऊन कुठेही कसाही थुंकणार नाही. कारण मी या देशाचा एक सुजाण असा नागरिक आहे आणि जसं माझं घर आहे तसंच माझा देशही आहे. कुटुंब हे माझं वैयक्तिक घर असू शकतं, देश हा माझा हे माझं सार्वजनिक घर आहे. त्यामुळंच माझं कर्तव्य म्हणून मी ही एक छोटीशी गोष्ट, हे एक छोटंसं योगदान नक्कीच देणार आहे. आपणही या अभियानात सहभागी व्हा आणि मी थुंकीमार नाही हे जाहीरपणे सांगा. आणि मग अशा असे असं धाडसानं सांगणारे जे लोक आहेत अशा लोकांना प्रोत्साहन देणं आणि त्यांच्या माध्यमातून समाजात मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमा पातळीवर जनजागृती करणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश असेल. या अभियानात जे सहभागी होतील ते आपलं आपला व्हिडिओ, ऑडिओ तीस सेकंद वीस सेकंदाचा ऑडिओ व्हिडिओ आमच्या वेबसाईटला पाठवतील. आम्ही तो जाहीरपणे तो लोकांसमोर मांडू, त्यामुळे इतरांनाही प्रोत्साहन मिळेल. ते देखील आपला व्हिडिओ या वेबसाईटला, या मंचावर पाठवू शकतील. वा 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 वा, हे तर तुम्ही सोशल मीडियाचा खरोखर चांगला वापर करताय मुलांना. यस आजोबा, आम्ही आता विधायक रचनात्मकच करायचं ठरवलं. आणि दुसरं काय बरं? हां, नाही, त्यात एक आणखी एक राहिलं. अशा सहभागी होणाऱ्यांना आम्ही डिजिटल प्रमाणपत्रभर दे देणार आहोत बरं का आजोबा. म्हणजे काय? अहो म्हणजे आता त्यांना त्यांच्या नावानं या अभियानात सहभागी झाल्याबद्दल त्यांना शाबासकी म्हणून एक डिजिटल स्वरूपामध्ये, म्हणजे कागदाचं वगैरे नसतं, मोबाईलवरच त्याला त्यांना ते ऑनलाईन पाहता येईल अशा पद्धतीचं ते सर्टिफिकेट असतं. अच्छा अच्छा अच्छा, वा वा, मग तर त्यामुळं तर आणखीन न नवीन जी मुलं असतील, किशोरवयीन मुलं असतील तेही सहभागी होतील. येस, शेकडो मुलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. त्यांच्या सहभागामुळं त्या त्या कुटुंबातही एक प्रकारची जागृती आली आहे. घराबाहेर पडल्यानंतर उगाचच जागा मिळेल तिथं थुंकायचं नाही.
हे आता त्या कुटुंबातल्या प्रत्येकाला समजू लागलं आहे. याचा अनुभव आता आम्ही स्वतः घेतो आहे आणि ह्याचा आनंदही आम्हाला आता वाटू लागला. वा वा वा, शाबास, वा वा सुयोग, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती बेटा. हो आजोबा, मी तुमचा नातू आहे. यस. दुसऱ्या अभियानाचं काय बोलत होतास ते? हां, ते मात्र कठोर आहे बरं का. त्यामध्ये आम्ही काय करणार आहोत, जे असे थुंकीमार मंडळी आहेत त्यांचा गुपचूप फोटो काढणे किंवा अगदी जाहीरपणे फोटो काढला तरी हरकत नाही. तो फोटो काढणे आणि तो फोटो सोशल मीडियावर त्या मंचावर जाहीरपणे टाकणं, पोस्ट करणं. अरे पण त्यांना राग येईल, त्यांना काय वाटेल? अहो, थुंकी थुंकताना जाहीरपणे थुंकताना त्यांना कसलीच लाज, बेदरकारपणा आहे त्यांच्यामध्ये वाटत नाही आहे. आपण कुठलाही गुन्हा करतो आहे असं त्यांना मुळीच वाटत नाही आहे. तर त्यांचा जर थुंकताचा थुंकतानाचा फोटो जाहीरपणे सार्वजनिक ठिकाणी येत असेल तर त्यांना धाक वाटेल की नाही? एक क्षण का होईना वाटेल का नाही? हो हो हो, नक्कीच. आणि झालंही तसंच आजोबा. आमच्या या अभियानाला गेल्या आठ दहा दिवसात खूपच चांगला प्रतिसाद मिळतो आहे. अहो, जे थुंकमार होते ना, त्यांचा फोटो जेव्हा असा अपलोड झाला, जाहीर झाला, तेव्हा त्यांचे नातेवाईक, मित्र, शेजारी पाजारी अक्षरशः त्यांना त्यांना हसत होते. अहो, तुमचा फोटो बघितला बरं थुंकताना. बघा, म्हणजे माणसं काहीतरी कर्तृत्व गाजवतात तेव्हा त्यांचा माध्यमांमधून एखादा फोटो येतो तेव्हा माणसाला छान वाटतं, अभिमान अभिमान वाटावं असं ते कृत्य असतं. पण सार्वजनिक ठिकाणी थुंकन थुंकणं हे काही ही काही मोठी कामगिरी असू शकते का बरं? नाही ना. बस, हीच जाणीव अशा थुंकमार लोकांना आता होऊ लागलेली आहे की असं मिळेल तिथं अशा पिचकाऱ्या मारणं काही योग्य नाही. आपलं वय काय, आपली समाजातली प्रतिष्ठा काय, आपली म प्रतिमा काय, हे लक्षात यायला आता सुरुवात झाली. त्यांच्यामध्ये सुद्धा हळूहळू आता बदल होईल असं आम्हा सर्वांना वाटू लागलं. ते लोकही आता गुपचूप आपल्या झालेली चूक स्वीकारत आहेत. आत्तापर्यंत एकाही व्यक्तीनं आपला थुंकत असतानाचा फोटो जाहीर झाल्यानंतर तक्रार केलेली नाही. आजोबा, लक्षात येते ना? अरे हो हो, ऐकतोय. बापरे, मला तर चमत्कारिक वाटतं हे सगळं. काय सोशल मीडियाचा करिश्मा आहे बरं खरंच. हो आजोबा, खरंच करिश्मा म्हणावं लागेल. थोड्या वेळामध्ये खूप मोठ्या लोकांपर्यंत पोहोचण्याची ताकद या सोशल मीडियामध्ये आहे. म्हणूनच आमचं अभियान आता यशस्वी होण्याच्या दिशेनं चाललं आहे. आता गावात बघा, तुम्ही सहज चक्कर मारा, तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी म्हणजे उद्यानं असतील, रेल्वे स्टेशन असेल, बसस्टँड असेल, मंदिराची पार असतील, तिथं पिचकाऱ्या म्हणजे पान मसाला खाऊन, गुटखा खाऊन थुकलेले चिन्ह, पदचिन्ह कुठलेही दिसणार नाहीत, असे डाग कुठेही दिसणार नाहीत. काय म्हणतोस? हो, स्थानिक नगरपालिका पालिका जी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला पाठिंबा दिला आहे आमच्या या अभियानाला. त्यामुळं आमचं अभियान आता सशक्त मजबूत झालं आहे. आणि त्याहीपेक्षा लोकांनी दिलेला पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आजोबा. म्हणूनच आम्ही इथं उभं आहोत. आजपर्यंत एकही तक्रार त्या फोटोंमुळं आलेली नाही. उलट त्या लोकांनाच आता त्यांचे नातेवाईक, जवळचे लोक समजावून सांगू लागलेत, अरे तू चूक केली आहेस, मग ती आता तू भोग, तू थुंकमार आहेस. तुला जर हा डाग नस नकोय तर पहिल्यांदा समाजात असे समाजाच्या अशा ठिकाणांवर डाग पाडणं बंद कर, म्हणजे तुलाही तुझ्या चारित्र्यावरही तुझ्या प्रतिमेवरही डाग पडणार नाही. म्हणजेच काय, तर हा डाग जर पुसायचा आहे तुला, हा जर कलंक पुसायचा आहे तर बाहेर थुंकणं बंद कर, आधी बंद कर, असं त्याला आता त्यांच्या जवळचे अगदी पत्नी, बहीण, आई, वडील हे सांगू लागलेत. मग असे लोक आता त्यांना धाक वाटू लागला आहे आमच्या मोहिमेचा, चळवळीचा. आणि तुम्हाला कमाल म्हणून सांगतो, परवा तर एक असाच थुंकमार जो स्वतःच मला त्याच्या मोबाईलवर त्याचा फोटो आम्ही कसा छापला आहे हे दाखवायला आलेला होता. आम्हाला वाटलं हा आता तक्रार करेल, काहीतरी काहीतरी आम्हाला धमकी देईल, पण त्यानं आम्हाला अजिबात धमकी दिली नाही. तो उलट म्हणाला की सुयोग भैया आणि तुमची टीम खूप चांगली काम करते, त्याच्यामध्ये आता तुमच्या मोहिमेचा, तुमच्या अभियानाचा मी पण एक कार्यकर्ता आहे बरं का, मी बाहेर थुंकणं सोडलं आहे. आम्हाला त्याचं इतकं कौतुक वाटलं की आम्ही त्याला ऑफिसात बोलवलं आणि त्याचा सत्कार केला. अहो, सार्वजनिक आरोग्य ही काही एकट्याची जबाबदारी नाहीच आहे. स्वच्छता, सार्वजनिक स्वच्छता ही सर्वांची जबाबदारी आहे. सार्वजनिक ठिकाणं आपल्या वैयक्तिक मालकीची नसतातच, ह्याची जाणीव सर्वांना असते. पण म्हणून तिथं आपल्याला वाटेल तसं, मनाला येईल तसं वागणं, बोलणं हे योग्य नाही. तोही बोलू लागला. मग त्या त्या त्याचाही एक व्हिडिओ आम्ही त्याच्यावर अपलोड केला. मी थुंकमार नाही असं तो अभिमानानं सांगत होता. आणि ते सांगत असतानाच त्यानं आपण पूर्वी कसं थुंकायचो, मिळेल तिथं थुंकायचो आणि अगदी बेदरकार वागायचो, याची गोष्टही त्यानं तिथं सांगितली आहे. आणि सांगितलं लोकांना आणि आवाहनही केलं आहे की अरे बाबांनो, थुंकू नका, जसं तुमचं घर ना तसंच हा समाज आणि तसाच हा देशही असतो. वा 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 सुयोग, खरंच रे, तुमचे प्रयत्न आणि तुमची तळमळ तुम्हाला इथपर्यंत घेऊन आली बरं का. कारण एखादा थुंकमार स्वतःहून उपरती होऊन तुम्हाला असं बोलू लागतो की आता सगळं तुमच्या अभियानाला पुढंसुद्धा अशीच गती मिळावी आणि लोकांना यातून खरंच शिकायला मिळावं की आपण कशा पद्धतीनं समाजात वावरावं, हे तुम्ही तुमच्या वागण्यातून दाखवून दिलं बरं का मुलांनो. तुझ्या मित्रांनाही सांग, त्यांनाही खूप शुभेच्छा दे. हो आजोबा, त्यांना शुभेच्छा तुमच्या आहेतच आणि त्याहीपेक्षा तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. अरे हो हो, कसले आशीर्वाद, आता तू खूप मोठा झालास बाळा, आणखी मोठा हो, आणखी सेवा कर, आरोग्य सेवा कर. वा हो आजोबा, नक्कीच. सुयोग आजोबांना बोलू लागला, मनातलं बोलत होता. तो नेहमी बोलायचा, याही वेळेला बोलला आणि त्या दिवशी वैतागून जेव्हा बोलला होता ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं, कारण तो वैतागला होता म्हणूनच आणि आजोबांसमोर तो व्यक्त झाला म्हणूनच कुठंतरी या चळवळीचं त्या चर्चेत ते बीज लपलेलं असावं असं सुयोगला वाटत होतं. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.